पश्चिम घाट इको सेन्सिटिव्ह क्षेत्रा संबंधित मसुद्याच्या अधिसूचनेची चिंता करू नये, असं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सभागृहात म्हणाले. पर्यावरण वाचवण्यासाठी आणि लोकांचे निराकरण करण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं सावंत यांनी सोमवारी शून्य प्रहारात आमदार गणेश गावकर यांना उत्तर देताना सांगितलं.
एनवायरमेंट अँड फॉरेस्ट ह्या वतीच्या वतीन एक draft notification for the eco sensitive areas around the Western Ghats हो विशय रिलेटेड आसा फॉर the Gujarat, Maharashtra, Goa, Karnataka आनी केरळ ह्या सगळ्या राज्यांक धरून आसा. 2010तल्यान हो विशय सुरवात जाला. वेळच्या वेळी ते ड्राफ्ट नोटिफिकेशन काडीत आसा. आमचें गव्हर्मेंट 2010तल्यान तशें पळोवंक वता जाल्यार कंटिन्युअसली तेंच्या कडेन वेळच्या वेळी आपलो जो आमचो ड्राफ्ट जो आसा, according to that three criteria तेंच्या कडेन धाडीत आसा. तुमकांय खबर आसा स्पिकर सर. त्या खातीर आतां तेंच्यांनी ड्राफ्ट बदलला आनी एकंदर स स्टेटीचो एरिया धरून it is 5656,825 square kilometre म्हटलां, गोंयांतलो 1406 kilometres म्हटलां. बट हे सगळें आसतना सुद्दां भितर discrepancies, information gap, glaring errors अशा पद्दतीच्यो वेगवेगळ्यो गजाली आशिल्ल्यो. तेंच्यांनी सवो ड्राफ्ट म्हणजे आतां पर्यंत म्हणजे 31st of July 2024 तेंच्यांनी पब्लीश केला. आमी time to time, Speaker sir, आमच्या कडल्यान आमचे प्रत्येक वेळी क्लॅरिफिकेशन करून म्हणजे आमी तांकां कळयल्या. आतांय बी हो ड्राफ्ट जो आसा, हांव सगळ्या आमदारांक आनी लोकांकूय सांगता, तांकां जी सजेशन्स दिवपाची आहा त्या सगळ्या जाणांनी सजेशन डायरेक्टरेट ऑफ एनवायरमेंट हांच्या कडेन सजेशन्स दिवची. ती सगळीं सजेशन्स कन्सिडर करून नवीन ड्राफ्ट धाडच्या पयलीं गव्हर्मेंट ऑफ गोवा तांकां प्रपोजल दितले. आमकां एनवायरमेंटूय एके बाजून वाचोवपाक जाय आनी त्याच पद्दतीन थंयसर रावपी लोक जे आसा पळय न्ही, ह्या लोकांकूय बी आमकां तेंचे जे वेगवेगळे विशय आहा पळय न्ही, ते रिजॉल्व करपाक जाय. हितून क्लियर कट फक्त भितर mining, thermal power, red category industries आनी building more than 20,000 square metre हे फक्त करपाक मेळचें ना. हायड्रो पावर आसतले, ऑरेंज इंडस्ट्री हे आमी म्हणटा थंयसरले आसलेले रावता ते लोक घर बांदपाक तांकां कांय प्रॉब्लेम ना. बट हे सगळें कन्सिडर करून हो ड्राफ्ट नोटिफिकेशन आसा. आमी आमचें क्लियर कट नोटिफिकेशन जे दिवपाक जाय पळय न्ही, सगळ्यांक विश्वासांत घेवन आमी सबमीट करता स्पिकर.